नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तपैकी असं फेटून पिठलं बनवणार आहे. पिठलं तर सर्वांनाच आवडतं. तर आता मी त्याच्यासाठी बघा एक कांदा चिरून घेतला आहे, लसूण घेतला आहे चेचून चांगला असा ओबडधोबड, एक मिरची घेतली चिरून आणि कोथिंबीर घेतल्या. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट पण घेतलेलं आहे मस्तपैकी. तर आता मी पीठ पण घेतलेलं आहे डाळीचं. तर आता गॅस चालू करते. तर आता तेल ओतून घेतलं, जिरं टाकून घेते मस्तपैकी. आता जिरं आता तडतडलं की कांदा टाकून घेते. तर पहिल्यांदा मी कांदा नाही टाकला, मिरची टाकून घेतल्या. तर मिरची चांगली भाजून घेते आणि कसे खाताना पण असे कच्चे कच्चे लागत नाहीत, तर त्यासाठी मी मिरची टाकून घेते, नंतर कांदा टाकून घेते. तर कांदा पण आता चांगला भाजत आलाय. तर आता कांदा भाजून घेण्यासाठी तर आता मी मीठ थोडं टाकते मस्तपैकी. तर मीठ टाकलं की कांदा मस्तपैकी भाजतो. तर आता आलं लसूण टाकून घेते. भरपूर असा मस्तपैकी लसूण घेतला या. लसणाशिवाय पिठल्याला टेस्ट नसते. तर चांगला असा लसूण पण आता भाजून देते मस्तपैकी. सगळा मसाला असा तेलात भाजून घेतला की पिठलं खायला खूप छान लागतं. तर आता निम्मी अशी कोथिंबीर टाकून घेतल्या, निम्मी ठेवल्या. तर खूप छान असा सगळ्याच मसाला मी पिठल्याचा भाजून घेतलाय. तर हळद टाकून घेतली. हळदीशिवाय पिठल्याला कलर पण येत नाही आणि दिसायला पण खूप छान असं लागतं मस्तपैकी. तर आता पाणी ओतून घेते. आता गॅस कमीच ठेवला आहे. तर आता मला पाहिजे तेवढं मी आता पाणी ओतून घेते. तर आता सगळा कांदा लसूण सगळं मसालाही सगळं आता मी आता शिजवून देते. आणि उकळी फुटली की शेंगदाण्याचं कूट टाकून घेते मस्तपैकी. आता हे आता पाणी आहे ते आता चांगलं आटवून देते. आता मस्तपैकी उकळी फुटली आणि इथला मसाला पण सगळा शिजत आलाय. तर आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. खूप छान असं ह्यातलं सगळा कांदा मिरची कोथिंबीर चांगलं शिजवून देईल तितकं पिठलं खूप छान लागतं.
तर एका हातात फोन धरला होता आणि एका हाताने तसंच फेटून घेतलं. तर आता मस्तपैकी आता शिजलंय आता आपलं पिठलं. तर आता मी वरून आता कोथिंबीर आता टाकते आता. मस्तपैकी आता कोथिंबीर आता टाकली, आता झाकून ठेवणार आणि कमी गॅसवर असंच आता तेल सुटेपर्यंत चांगलं आता शिजून देते आता. तर मस्तपैकी शिजलं या. तर मी झाकून ठेवलं होतं, काय घाण बिन पडू नये म्हणून असंच झाकून ठेवलेलं होतं कमी गॅसवर. तर खूप छान असं शिजतं असं आणि तेल पण सुटतं. चला तर मग बाय, साधं सिंपल आज मस्तपैकी पिठलं केलं आहे ते आणि 5 मिनिटात खूप छान लागतं भाकरीसोबत चपातीसोबत खायला. मस्तच फेटून आज पिठलं केलं आहे.